काय रे मयूर, काय काम काढलं?
तात्यांनी तुम्हाला दोन तीन वेळा कॉल केलते हो, तर तेवढं नांगरून द्या ना, राहिली तेवढं.
मला काही येळ नाही, पण तुझा तात्याला येड आहे.
का हो, काय झालं?
जा तू तुझ्या तात्यालाच विचार काय झालं. असंच ट्रॅक्टर तुझ्या दारात उभा राहिला असता, पण ऐकलं नाही तुझ्या तात्यानं.
कार बाळा, काय म्हणला अभिजित, येतो का नाही ट्रॅक्टर घेऊन? तो किती वेळ झालं वाट पाहतोय.
ट्रॅक्टर घेऊन तर नाही आला, ते म्हणतो तात्या येडाई.
खरंय रे बाळा, त्यांनी मला सांगितलं, मी जर ऐकलं असतं ना तर आज आपल्या दारात पण ट्रॅक्टर उभा असता. तो मला काय म्हणत होता, पांढऱ्या फुलाचं innoveg एकशे आठ soybean बियाणं घ्या, पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये ते चांगलं पीक येतं. शिवाय त्या वाणाची रोग प्रतिकारक शक्ती पण जास्त आहे आणि शेंगा पण बुडापासून तर शेंड्यापर्यंत सगळ्या शेंगा असतात. त्यानं innoveg एकशे आठ सोयाबीनचं बी घेतलं, चांगली मात्रा दिली, त्यानं एका पिकामध्ये ट्रॅक्टर उभा केला दारात. आता आपण पण यंदा तेच करूया.
यंदा आपण सोयाबीन innoveg एकशे आठचाच वाण निवडायचा.
<laughs> अरे सोयाबीन innoveg एकशे आठ जर आपण लावला ना तर पुढच्या वेळी आपल्या दारात ट्रॅक्टरच उभा करू, खरं का नाही?
खरंय खरंय.
<laughs> सोयाबीन innoveg एकशे आठ शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी एकमेव वाण, लक्षात ठेवा, सोयाबीन innoveg एकशे आठ.